नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील lakshmichy Pawalani या मालिकेमध्ये आता एक मोठं वळण येणार आहे. ही मालिका सहा महिने पुढे दाखवण्यात येणार आहे. म्हणजेच मालिकेतून आता कलाची एक्झिट होऊन मालिकेमध्ये नवी अभिनेत्री आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र कलाने म्हणजेच अभिनेत्री ईशा केसकरने ही मालिका अचानक सोडल्याने प्रेक्षकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. कलाने तिच्या काही वैयक्तिक कारणास्तव ही मालिका सोडली, मात्र यामुळे मालिकेच्या टी आर पीवर आता याचा नक्कीच परिणाम होणार आहे. कारण अनेक प्रेक्षकांनी ही मालिका आम्ही कलामुळेच पाहत होतो अशा कमेंट केल्या आहेत. आता कला नाही तर मालिका पाहण्यात काहीच अर्थ नाही अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांकडून येत आहेत. या अगोदर सुद्धा प्रेमाची गोष्ट ही मालिका अभिनेत्री तेजश्री प्रधानने अर्धवट सोडली होती आणि त्यानंतर ती मालिका पूर्णपणे फ्लॉप ठरली होती आणि ती मालिका बंद करावी लागली होती. आता lakshmichy Pawalani या मालिकेबाबतही प्रेक्षकांच्या तशाच प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. त्यामुळे चांगल्या सुरू असलेल्या मालिकेवर नक्कीच याचा परिणाम होणार आहे. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.